राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 आणि 7 मध्ये पोलीस शिपाई भरती सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून रोज 1,500 उमेदवार दौंड शहरामध्ये भरतीसाठी येत आहेत. अशाच एक भरतीसाठी आलेल्या उमेदवारांनी बॅग चोरी झाल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यानंतर काही वेळाने होमगार्ड प्रकाश बनसोडे यांच्या सतर्कतेमुळे बॅग मिळाली. अशा प्रकारामुळे उमेदवारांनी सतर्क राहिले पाहिजे. होमगार्ड प्रकाश बनसोडे यांच्या अतिदक्षतेचे सर्व स्तरांतून कौतुक केले जात आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी वाजिद बागवान यांनी. पाहुयात.
स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दौंड शहरामध्ये सध्या राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 आणि 7 मध्ये पोलीस शिपाई भरती सुरू आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रातून रोज 1,500 विद्यार्थी उमेदवार दौंड शहरामध्ये येतात. त्यामध्ये दौंड परिसरातील रेल्वे हद्दीमध्ये एका उमेदवाराची बॅग चोरीला गेली आहे. नेमका काय प्रकार आहे जाणून घेऊया.
रोडसाठी आलतो भरतीसाठी, तर इथनं रेल्वे स्टेशनच्या परिसरातून माझी बॅग चोरीला गेली. मी खूप टेन्शनमध्ये आलो होतो. नंतर बनसोडे सरांकडे मी गेलो, त्यांना मी असं सांगितलं माझी डॉक्युमेंटची फाईल गेलेली आहे. त्यांच्यामुळं मला त्यांनी बहुत जास्त खूप प्रयत्न करून माझी फाईल मिळवून दिली मला. तर त्यांच्या मी मनापासून धन्यवाद करतो आणि त्यांच्यामुळे मी भरती देऊ शकलो.
प्रकाश बनसोडे हे एक सिनियर होमगार्ड आहे. नेमकं त्यांनी त्यांची बॅग कशी हुडकून दिली हे जाणण्यासाठी आमच्यासोबत प्रकाश बनसोडे आहे. काय सांगाल आपण?
नमस्कार, मी प्रकाश बनसोडे, दौंड तालुका समादेशक अधिकारी. हा माझ्याकडे पहाटे 4 वाजता सुमारास माझी बॅग गेली म्हणून मला सांगण्यास आला. त्यानंतर त्यांनी मला फुटेज दाखवलं त्या आरोपीचं, म्हणजे तो दौंड परिसरातला एक गुन्हेगारच आहे आणि आमच्या परिसरात मी त्याला नेहमी पाहिल्यामुळं मला तो चेहरा ओळखीला आला आणि इथून सकाळी 7 वाजता तो ओळखीचा इसम चोरी करणारा तो मला दिसला. मी लगेच ह्या ज्याची बॅग हरवली त्याला फोन करून बोलून घेतलं व त्याला सांगितलं तू कुठे आहे ते पटकन हा आरोपी मला दिसलेला आणि त्या आरोपीने आम्ही शोध घेऊन त्याने ज्या ठिकाणी बॅग पडली त्या ठिकाणी आम्हाला घेऊन त्याची बॅग, ज्या उमेदवाराची बॅग चोरीला गेली त्या बॅग आम्हाला देण्यास मदत केली त्या आरोपीने. मग ती बॅग त्या उमेदवाराला देऊन त्याला भरतीला जाण्यास आम्ही प्रोत्साहन दिले.
प्रकाश बनसोडे यांनी हुडकून आणलेल्या बॅग त्याच्या डॉक्युमेंट्समुळे त्याला एक भरती देण्यात आली. एका प्रकारे त्याचं करिअरच वाचलेलं आहे. कॅमेरामॅन नेहाल चावरिया सोबत मी वाजिद बागवान, star maharashtra news, दौंड.